पावसाळ्याचे दिवस आता सुरू झाले आहेत. पावसाळ्यात केसांची अधिक जास्त काळजी ही सगळ्यांनाच घ्यावी लागते. केसांचं आरोग्य आणि सौंदर्य विशेषतः पावसाळ्यातच बिघडतं. या ऋतूमध्ये हवामानात आर्द्रतेचं प्रमाण हे खूप वाढतं, त्यामुळे केसांमध्ये नैसर्गिक ओलावा टिकत नाही आणि केस हे लवकर कोरडे, निस्तेज आणि फ्रीझी व्हायला लागतात. याशिवाय पावसाचं पाणी, प्रदूषण, वारंवार भिजणं, केसांची योग्य काळजी न घेणं आणि गरजेपेक्षा जास्त वेळ शॅम्पू करणं यामुळे सुद्धा आपल्या केसांची मुळं ही कमकुवत होतात आणि त्याचा पोत सुद्धा बिघडतो. एवढंच नाही तर केसांची मुळं आणि स्कॅल्पला योग्य पद्धतीनं पोषण सुद्धा मिळत नाही आणि याचा थेट परिणाम केसांच्या एकूण आरोग्यावर हा होतो. यामुळे काही जणांना केस गळतीची समस्या सतावते तर काही जणांना केस गुंतणं, केसांना फाटे फुटणं अशा समस्या या नेहमीच त्रास देत असतात. तर मग अशा परिस्थितीत केसांची नैसर्गिक चमक आणि मऊपणा टिकवून ठेवण्यासाठी केसांची योग्य निगा राखणं हे खूप गरजेचं असतं. पावसाळ्यात केसांचा फ्रीझीनेस आणि कोरडेपणा कमी करून त्यांना आरोग्यदायी, मऊ, मुलायम आणि सुंदर ठेवण्यासाठी घरगुती आणि नैसर्गिक उपाय उपयोगी ठरू शकतात. पावसाळ्यात केसांच्या कोरडे पडण्याची तसंच फ्रीझीनेस वाढण्याच्या समस्येवर वरचेवर सतावत असेल तर एक घरगुती हेअर मास्क आपण केसांना लावू शकतो. ते म्हणजे पावसाळ्यात केसांचा फ्रीझीनेस आणि कोरडेपणा कमी करण्यासाठी हा मास्क अत्यंत फायदेशीर आहे. तर हा कोणता हेअर मास्क आहे, तो वापरायचा कसा आणि कशा पद्धतीने वापरायचा हेच बघणार आहोत या व्हिडिओमधून. So let's start. अगदी घरच्या घरी करता येणारा पण जबरदस्त परिणाम देणारा एक आयुर्वेदिक उपाय म्हणजे जास्वंद फुलांचा आणि पानांचा हेअर मास्क. जास्वंद म्हणजे आपल्या आजीच्या बागेतलं लालसर गोंडस फुल, पण हे फुल केवळ बघायला सुंदर नाही तर आपल्या केसांसाठी तर हे जणू वरदानच आहे. जास्वंदात नैसर्गिक कंडिशनिंग गुणधर्म असतात जे आपल्या केसांना मऊ बनवतात, आपल्या केसांची गळती थांबवतात आणि आपल्या स्कॅल्पला थंडावा देतात. त्यात असणारा म्युसिलेज घटक केसांचं नैसर्गिक तेल हे टिकवून ठेवतो आणि आपला स्कॅल्प सुद्धा यामुळे हायड्रेट राहतो. पावसाळ्यात ज्यांचे केस गळतात, फ्रीझी होतात किंवा फाटतात त्यांच्यासाठी हा एक एकदम सोपा, स्वस्त आणि नैसर्गिक उपाय आहे. तर मंडळी, हा मास्क बनवायचा कसा? घरात जास्वंदाची पाच ते सहा लाल फुलं आणि पाच ते सहा तुम्ही पानं घ्या. त्यात दोन चमचे कोरफड जेल म्हणजेच ॲलोवेरा आणि एक चमचा नारळ तेल घाला. हे सगळं एकत्र वाटून घ्या. मस्त एकसंध पेस्ट तयार करून घ्या. सगळ्यात शेवटी तुम्ही त्यात दही देखील मिसळू शकता. आता हे आपल्या कोरड्या केसांवर आणि संपूर्ण स्कॅल्पवर नीटपणे लावून घ्या. हळूवार तुम्ही केसांची मालिश करा आणि अर्धा तास तसंच ठेवा. त्यानंतर सौम्य म्हणजे सल्फेट फ्री शॅम्पूनं तुमचे केस धुवा यामुळे काय होईल, तुमचे केस हे मऊ आणि चमकदार होण्यास नक्कीच मदत होईल. पावसाळ्यात केसांसाठी हा हेअर मास्क कसा फायदेशीर ठरतो, तर नंबर वन म्हणजे जास्वंदीची पानं आणि फुलं केसांची वाढ होण्यास मदत करतात आणि आपल्या स्कॅल्पला थंडावा देतात. याचबरोबर केसांच्या मुळांना बळकट करण्यास सुद्धा मदत होते. Number two, aloe vera gel केसांना खोलवर मॉइश्चराईज करतं आणि आपले केस मऊ, रेशमी आणि चमकदार बनण्यास यामुळे मदत होते. नंबर थ्री, तेल केसांच्या मुळांना पोषण देतं, केस गळती कमी करतं आणि केस तुटण्याची समस्या सुद्धा ह्यामुळे कमी होते. नंबर फोर, दही कोरड्या टाळूला नैसर्गिक ओलावा देतं, डॅन्ड्रफ कमी करण्यास सुद्धा याची मदत होते आणि आपल्या स्कॅल्पला सुद्धा आराम मिळतो. तर हे करताना काही गोष्टी लक्षात घ्या, ते म्हणजे हा मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा तरी नक्की वापरा. पावसात केस भिजले तर लगेच ते धुवून कोरडे करा. ओले केस तुम्ही कधीच बांधून ठेवू नका. गरजेपुरताच तुम्ही शॅम्पू वापरा, ते सुद्धा जास्त नाही. नेक्स्ट म्हणजे स्ट्रेटनर, ड्रायरचा अतिवापर तुम्ही टाळा. केस जोरात टॉवेलने पुसू नका, हलका कॉटन वापरा आणि तेल लावायचं असेल तर हलकं बदाम किंवा नारळ तेल वापरा, ते सुद्धा एक ते दोन तास आधी. तर मंडळी, पावसाळ्यात तुमच्या केसांची काळजी हा खास हेअर पॅक वापरून तुमचे केस अगदी छान निरोगी ठेवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.